श्री स्वामी समर्थ. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, उन्हामध्ये सावली स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. गुरु साक्षात परब्रह्म, अखिल व्यापुनी उरलासी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. ओंकारे तुझ सत ओळखती, दीप्तिरूप अससी गायत्री. अनंत नारायण यदुपती, जन उद्धारती या नामे. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. जगद अनादी खेळ सुरू झाला, अहज्ञान जीवभ्रम झाला. विसरुनी गेला स्वस्वरूपाला, षटरूपी संगे सुख दुःखी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. ही अहनशा उतराया, लीला ज्ञान मृत पाजाया. विधी हरिहर ऐक्य पाहुनिया, दत्तात्रेया अवतारसी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. पाहुनिया दुर्बण दुर्बळ जना, कळवळुनी ये प्रेमाचा पाना. स्वामी समर्थ सद्गुरु राणा, माया आम्हा हृदयी धरसी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. माये प्रेमे जागृत केले, शुद्धे नेले कुरव्याकुळ झाले. पान्हा चोरसी तुझ ना भले, भ्रांती द्वैत्य विस्मृती नाशी. होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा.
गुरु साक्षात परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धनधामा. श्री स्वामी समर्थ.
तुझ्या नामाची गोडी अभंगाला आली, तुझ्या नामाची गोडी अभंगाला आली. तूच माझा गुरुराया, तूच दत्त माऊली, तूच माझा गुरुराया, तूच दत्त माऊली. तुझ्या भक्तीने लाभला आनंदाचा सोहळा, तुझ्या भक्तीने लाभला आनंदाचा सोहळा. टाळ मृदुंगाची साथ लाभली जी फळीला, तुझ्या नामाचा गजर चौदिशी गर्जला. श्री गुरुनाथ जय गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात. श्री गुरुनाथ जय गुरुनाथ, मी अपराधी घ्या पदरात.
श्री स्वामी समर्थ. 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 व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.